श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि या नवरात्रीमध्ये नऊ दिवस अखंड दिवा कसा लावावा, त्याचबरोबर कोणत्या दिशेला लावावा, दिवा विझला तर काय करावं याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओत सांगणार आहे. त्याचबरोबर दिव्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे जेणेकरून तुमचा दिवा जो आहे तो अखंड दिवा हा तेवत राहणार आहे, दिवा विझणार नाही. तर त्याविषयी अधिक माहिती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे आणि या नवरात्रीमध्ये आपण देवीच्या नऊ रूपांचं असा पूजा करत असतो. त्याचबरोबर नवरात्रामध्ये आपण देवीची सेवा करत असतो. त्याचबरोबर घट बसवणे, त्याचबरोबर अखंड दिवा जो आहे तो लावला जातो, व्रत केलं जातं, उपवास केले जातात. तर हा अखंड दिवा कसा लावावा याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्याआधी बघा, तुम्ही घट बसवणार असाल किंवा नसाल तरी देखील हा अखंड दिवा लावला तरी काहीच हरकत नाही. त्याचबरोबर तुम्हाला उपवास आहे किंवा नाही, तुम्ही अगदी नऊ दिवसाचे उपवास नाही केले तरी देखील हा अखंड दिवा जो आहे तो तुम्ही लावू शकता. तसेच आता बघा, तुमच्या घरी तुम्ही जे काही देव आहेत त्या देवांसमोर हा नऊ दिवस अखंड दिवा लावू शकता. अतिशय शुभ असा मानला जातो. तर या अखंड दिव्याची बघा दिवा कसा लावायचा आहे, त्याची दिशा कोणती असावी याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावला जातो. दिवा विझला तर काय करावं आपण आजच्या या बघा या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. काही दिवसामध्येच नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवसापासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. घटस्थापनेपासून नवरात्रीला सुरुवात होते. बऱ्याच जणांच्या घरामध्ये बघा घटस्थापना केली जाते आणि हा अखंड दिवा जो आहे तो देखील लावला जातो. तर काहींच्या घरामध्ये अखंड दिवा लावला जातो. हा अखंड दिवा नऊ दिवस लावला जातो. दसऱ्यापर्यंत हा दिवा जो आहे तो लावायचा असतो. हा दिवा लावत असताना दिवा आपल्याला बघा थोडा आकाराने मोठा जो आहे तो घ्यायचा आहे. मग तुम्ही बघा कमीत कमी तो दिवा बारा तास तरी चालला पाहिजे असा हा दिवा मोठ्या आकाराचा दिवा घ्यायचा आहे. मग तुम्ही मातीचा घेऊ शकता, त्या पितळेचे तुमच्याकडे जो कुठला आहे ना त्या धातूचा तुम्ही दिवा घेऊ शकता. फक्त लोखंडाचा दिवा मात्र यामध्ये वापरायचा नाही. तर हा दिवा जो आहे तो दिवा स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बघा त्यामध्ये आपल्याला जी वात जी आहे कापसाची दोन वातींची मिळून एक वात जी आहे ती तयार करायची आहे. ही वात देखील बघा मग काही ठिकाणी दोऱ्याची वात घातली जाते, काही ठिकाणी कापसापासून तयार केलेली वात देखील आजकाल बाजारातही सहज आपल्याला मिळून जाते. अशी ही वात जी आहे ती दीड हाताची वात किंवा सव्वा हाताची वात जी आहे किमान नऊ दिवस चालेल अशी ही वात जी आहे ती तयार करून घ्यायची आहे. जेणेकरून मध्येच ती वात संपली तर काय करावं, त्यापेक्षा आधीच थोडी मोठीच वात बनवायची आहे. तर नवरात्रीमध्ये नऊ दिवस दिवा लावण्यासाठी बघा ज्या जिथे कुठे पूजा सामग्रीचं तुमच्या तिथे दुकान असेल तर तिथे ही वात अगदीच मिळून जाते. ती वात आणून दिवा लावला तरी चालतो. अखंड दिवा लावण्यासाठी बघा दिवा घेणार आहोत तर ती वात कमी पडणार नाही याची मात्र आवर्जून काळजी घ्यायची आहे. म्हणून थोडीशी वात ही मोठीच घ्यायची आहे. त्यानंतर दिवा लावण्यासाठी तुम्हाला तेल लागणार आहे. मग ते तेल बघा तुम्ही त्यात मोहरीचा तेलाचा जर वापर केला तर अतिशय उत्तम. तर नऊ दिवस त्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि नऊ दिवस दिवा लावून जरी ते तेल शिल्लक राहिलं तर ते दुसऱ्या कशासाठीही तुम्ही वा बघा तुम्ही देवासाठी नंतर वापरलं तरी चालणार आहे. त्यानंतर फ बघा तुम्हाला हा दिवा जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मग तुम्ही जिथे कुठे घट बसवणार आहात किंवा घट जरी नाही बसवला तर तुमच्या देवघरामध्ये हा दिवा लावायचा आहे. तर कसा लावायचा तर बघा तुम्ही दिवा घेतला आणि लगेच लावला असा आहे का, तर अजिबात नाही. तर दिवा लावण्यासाठी जे काही बघा तुम्ही पाट किंवा चौरंग मांडणार आहात, बघा दिवा लावण्यासाठी ज्या काही वस्तू लागतात त्या वस्तू सर्व वस्तू आपल्याकडे असायलाच पाहिजेत. नसतील तर त्या वस्तू नवरात्री येण्याआधीच आपल्या घरामध्ये तुम्ही आणून ठेवा. नवरात्रीमध्ये जो आपण अखंड दिवा लावणार आहोत तो दिवा देवघरामध्ये किंवा देवघरासमोर एखादे बघा पाट ठेवून त्या पाटावर किंवा चौरंगावर हा दिवा लावला तरी देखील चालतो. देवघरामध्ये दिवा लावत असताना आपल्या बघा आपल्या डाव्या हाताला हा दिवा लावायचा आहे. म्हणजे देवांच्या उजव्या बाजूला दिवा लावायचा आहे आणि आपल्या डाव्या हाताला. जर आपण देवघराच्या बाजूला किंवा देवघराबाहेर दिवा लावणार असाल तर तो दिवा देखील आपल्या डाव्या हातालाच लावायचा आहे, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. दिवा लावत असताना सर्वप्रथम दिवा घ्यायचा आहे, त्या बघा दिव्यामध्ये वात घालायची आहे. त्यानंतर तो दिवा पाटावर किंवा ज्या ठिकाणी तुम्ही ठेवणार आहात त्या ठिकाणी रांगोळी काढायची आहे. तर त्यासाठी एक ताट घ्या किंवा तुम्ही चौरंगावर जो काही कपडा अंथरलेला आहे त्यामध्ये त्या ताटामध्ये तुम्हाला तांदळाने अष्टदल काढायचं आहे. आता अष्टदल म्हणजे काय, ते कसं काढायचं त्याचं बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, त्याप्रमाणे तुम्ही अष्टदल काढू शकता. हे अष्टदल आहे ते काढायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि हा जो तयार केलेला दिवा आहे तो त्यावर ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल वाहून दिव्याला प्रार्थना करायची आहे, हात जोडायचा आहे. आणि त्यानंतर बघा दिव्याची वात, आता दिव्याची वात ही बघा तुम्हाला दक्षिण दिशा जी आहे ती दिशा यमाची दिशा आहे, त्यामुळे ही दिशा सोडून तुम्ही इतर कोणत्याही दिशेला दिव्याची वात जी आहे ती करू शकता. त्याचबरोबर काही बघा मध्ये वात असते ते ती म मध्ये वातीचा दिवा देखील तुम्ही लावू शकता. असं म्हटलं जातं जे दिवाची सरळ वात जी वर असते ती पूजा ती पूजा भगवंतापर्यंत पोहोचत असते. त्यामुळे तुमच्याकडे जो कुठला दिवा असेल ते दिवा तुम्ही वापरायचा आहे. फक्त दिशा जी आहे ती दक्षिण दिशा सोडून त्या दिव्याची वात करायची आहे. अगदी बघा तुम्ही ज्या घट बसवणार असाल तर त्या घटाकडे दिव्याचे ज्योत जे आहे ती त्या साईडला होईल असं लावला तरी चालणार आहे. तर त्याचबरोबर दिवा विझू नये म्हणून सर्वात पहिली काळजी घ्यायची आहे. आणि त्याचप्रमाणे बघा दिव्यात थोडासा कापराची एक एक दोन वड्या त्यामध्ये टाकायच्या आहे, जेणेकरून याने दिवा जो आहे तो तुमचा विझणार नाही. तसेच नऊ दिवसामध्ये बघा कापूर जर संपून गेला तर देखील तुम्ही हा पुन्हा कापूर टाकायचा आहे. सर्वप्रथम बघा त्याचबरोबर दिवा विझला तर काय करावं, स तर सगळ्यात पहिले दिवा विझू नये म्हणून सर्वात पहिली काळजी घ्यायची आहे. तरी देखील त्यानंतर तो दिवा पुन्हा बघा विझला तर अजिबात भीती बाळगण्याचं कारण नाही. कारण जर वारा लागून दिवा विझला किंवा चुकून जरी दिवा विझला तर काय करावं हा प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये येतो. आणि सर्वात प्रथम आपला दिवा विझणार नाही याची आपल्याला आवर्जून काळजी घ्यायची आहे. आणि चुकून जर दिवा विझला तर देवासमोर बघा देवघरासमोर बसून दिव्यासमोर बसून चूकभूल झाली मला माफ कर अशी प्रार्थना करायची आहे. आणि हा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तो दिवा जो आहे तो पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. आपल्याकडून दिवा विझला आहे, अपशकुन झाला आहे असा अगदी बघा मनामध्ये असा विचार अजिबात आणायचा नाही. पुन्हा दिवा प्रज्वलित करून तो दिवा विझणार नाही याची काळजी आवर्जून घ्यायची आहे. मनामध्ये कोणतीही नकारात्मक विचार न नकारात्मकता हा ही आणायची नाही, त्याचा विचार करायचा नाही, सर्व सकारात्मक विचार करायचा आहे. आणि दिव्याला हात जोडून दिव्याची माफी मागायची आहे आणि पुन्हा दिवा अखंड दिवा जो आहे तो लावायचा आहे. त्याचबरोबर दिव्याला काजळी आली तर ती कशी काढायची, तर बघा दिव्याची काजळी काढता काढताना कदाचित दिवा विझण्याची शक्यता असते. तर काय करायचं आहे, तुम्हाला यासाठी आधीच त्या दिव्याने दुसरा दिवा जो आहे तो छोटा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही दिव्याची काजळी काढायची आहे. आणि जर काजळी काढताना जर तो दिवा विझला तरी घाबरायचं कारण नाही, कारण तो छोटा दिवा जो आपण लावलेला आहे त्याने पुन्हा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजेच काय, तर अखंड दिव्यानेच आपण हा दुसरा दिवा लावणार आहोत, म्हणजेच तो दिवा चालू राहणार आहे. आणि हा ह्याच छोट्या दिव्याने पुन्हा तो अख मोठा दिवा जो आहे, अखंड दिवा आहे, तो प्रज्वलित करायचा आहे. त्यामुळे अखंड दिवा अशा पद्धतीने लावायचा आहे, जेणेकरून बघा नवरात्रामध्ये नऊ दिवस तुम्ही बघा उपवास करत असाल किंवा नसाल किंवा तुम्ही घट बसवला असेल किंवा नसेल, तसेच तुम्ही नऊ दिवसाचा उपवास करणार असाल किंवा नसाल तरी देखील हा अखंड दिवा तुम्ही नवरात्रामध्ये लावू शकता. त्याचबरोबर न बघा ह्या दिव्याची काळजी तुम्ही सा घ्यायची आहे. तुम्ही झोपताना संध्याकाळी त्याच्यात तेल घालायचं आहे, दिवा व्यवस्थित पाहायचा आहे आणि नंतर झोपायचं आहे. तसंच सकाळी उठल्याबरोबर देखील सर्वात आधी दिवा पाहायचा आहे, दिव्यामध्ये तेल कितपत आहे त्याची काळजी घ्यायची आहे. त्या त्याचबरोबर बघा तुम्ही जॉब करत असाल किंवा तुम्हाला बाहेर जायचं असेल तर त्याप्रमाणे तुम्ही दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. शक्यतो नाही गेलात नऊ दिवस तर अतिशय उत्तम, परंतु तुम्ही जॉब करत आहात आणि काहीतरी प्रॉब्लेम आलेले आहेत तर त्या कारणाने तुम्हाला बाहेर जावं लागलं तर दिव्यामध्ये त्याप्रमाणे तेल टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही बाहेर जाऊ शकता. त्याचबरोबर बघा घरातील अगदी कोणीही या दिव्याची काळजी घेऊ शकता, पुरुष असो, स्त्री असो, मग अगदी कोणी मुलगी असो, मुलगा असो, कोणीही या दिव्याची काळजी घ्यायची आहे. असं नाही की ती तिचं व्रत आहे आणि तीच महिला त्याचं बघा मग ती सवाष्ण असो नाही तर कोणीही असो, सगळ्यांनी या दिव्याची काळजी घ्यायची आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.